नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा <clears throat> S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओवरती जे जे लोक माझा व्हिडिओ पाहण्यासाठी आलेले आहेत त्या सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. विषय खरं म्हणजे तोच आहे, ज्ञानराधा पतसंस्था सुरेशराव कुटे आणि यांच्या संदर्भाने ज्या काही अपडेट्स उपलब्ध होत आहेत त्या अपडेट्स तुमच्यापर्यंत देण्यासाठी मी सतत प्रयत्नशील आहे आणि या अपडेट्स अतिशय सोप्या भाषेमध्ये देण्यासाठी, त्याचबरोबर त्या अपडेट्सचं विश्लेषणसुद्धा अतिशय सोप्या आणि सहज सुंदर भाषेमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. त्याच पद्धतीनं आज जी अपडेट्स उपलब्ध झालेली आहे ती अपडेट मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. ती अपडेट अशी आहे की <clears throat> income tax विभागाकडून ही खरं म्हणजे अपडेट आलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आपण जे उत्पन्न कमावतो किंवा जे इन्कम उत्पन्न आपण जे कमावतो त्याच्यावरती काही टॅक्स आपल्याला द्यावा लागतो. त्याची काही मर्यादा असते. जर पाच सहा लाखांपेक्षा जर ही मर्यादा कमी असेल तर तुम्हाला इन्कम टॅक्स द्यायची आवश्यकता नसते, परंतु तुमचं उत्पन्न जर त्यापेक्षा जास्त असेल तर मात्र तुम्हाला इन्कम टॅक्स या विभागाकडे टॅक्स द्यावा लागतो किंवा जो कर आहे तो भरावा लागतो. <clears throat> अशाच पद्धतीने आपल्यापैकी सुद्धा अनेक जण टॅक्स पेयर असणार आहेत आणि तुम्ही कशा पद्धतीनं तो टॅक्स भरता ह्याची प्रोसेस तुम्हाला माहीत आहे असेल. त्याच पद्धतीनं सुरेशराव कुटे यांचं सुद्धा उत्पन्न फार मोठ्या प्रमाणात आहे आणि मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ते सुद्धा एक टॅक्स पेयर आहेत. त्यांचे टॅक्स काही लाखो किंवा करोडो रुपयामध्ये असणार ही एक साहजिक बाब आहे. परंतु या विभागाकडे जो इन्कम टॅक्स द्यायला हवा होता तो आपण वेगवेगळ्या पद्धतीनं देऊ शकतो. एकतर आपण तो रोख स्वरूपात देऊ शकतो किंवा आपण वेगवेगळ्या पद्धतीने ट्रान्सफर करू शकतो, एन ई एफ टी करू शकतो किंवा आर टी जी एस करू शकतो किंवा चेकसुद्धा देऊ शकतो. आपण अशा वेगवेगळ्या पद्धतीनं ते पेमेंट करू शकतो. सुरेशराव कुटे यांनी काही चेक्स या इन्कम टॅक्स विभागाला दिलेले होते. जो टॅक्स त्यांचा होता, जो त्यांना भरायचा होता, ते भरण्या तो पात्र होता किंवा जेवढा टॅक्स त्यांना बसला, इन्कम टॅक्स त्यांचं उत्पन्नावरती जो बसला तो टॅक्स देण्यासाठी त्यांनी काही चेक्स इन्कम टॅक्स विभागाकडे दिले आणि ते चेक्स बाउन्स झाल्याबाबतची बातमी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे किंवा त्याचे काही अपडेट्स आपल्यापर्यंत आलेले आहेत. ते चेक्स बाउन्स झालेले आहेत आणि बाउन्स होणे याचा अर्थ तेवढी रक्कम तुम्ही तुमच्या खात्यामध्ये ठेवू शकलेला नाहीत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की इन्कम टॅक्सला जर रक्कम द्यायला हवी होती चेकच्या माध्यमातून, तुम्ही चेक तर दिले परंतु तो पैसा इन्कम टॅक्स विभागाला मिळालेला नाही. त्यांचे जे चेक्स होते ते बाउन्स झालेले आहेत आणि बाउन्स झाल्यामुळे <coughs> जो पैसा इन्कम टॅक्स विभागाला मिळायला हवा होता तो मिळालेला नाही.
त्याच्या पलीकडे जाऊन हे चेक बाउन्स, खरं म्हणजे चेक बाउन्स होणं हा एक गुन्हा असतो. तो गुन्हा इन्कम टॅक्स विभागाने दाखल केलेला आहे. सुरेशराव कुटे यांच्यावरती हा गुन्हा पुण्यामध्ये दाखल झालेला आहे. <clears throat> ही सुद्धा फार मोठी अपडेट आहे आणि आपल्यासाठी चिंता वाढवणारी ही अपडेट आहे. म्हणजे आत्ता काल परवापर्यंत आपल्याला असं वाटत होतं की निदान कुटेंचं वैयक्तिक आयुष्य आणि त्यांचे जे सगळे उद्योग आहेत ते नीटनेटके चाललेले आहेत, फक्त ज्ञानराधामध्ये प्रॉब्लेम झालेला आहे, ठेवीदारांचे पैसेच फक्त अडकलेले आहेत. परंतु यावरून हे लक्षात येतं की आतमधल्या गोष्टीसुद्धा आता अलबेल राहिलेल्या नाहीत. आतमधलं सगळं अलबेल अजिबात नाही. आतमध्ये सुद्धा फार मोठे प्रॉब्लेम्स निर्माण झालेले आहेत जे हळूहळू आता बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही तुमचा इन्कम टॅक्सही जर भरू शकत नसाल तर मग तुमची परिस्थिती निश्चितपणे पणे अलबेल नाही. तुमचे प्रॉब्लेम्स हे फार मोठे आहेत. तुम्ही तुमचा इन्कम टॅक्सही नीटनेटका देऊ शकत नसाल तर मग तुम्ही जे ठेवीदारांचे पैसे अडकून ठेवलेले आहेत, तुमच्याकडे ठेवलेले आहेत, जे हजारो कोटी रुपये आहेत <clears throat> ते नेमके तुम्ही कशा पद्धतीने देणार आहात हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. इन्कम टॅक्सचे जे चेक्स होते निदान ते तरी तुम्ही अशा पद्धतीनं बाउन्स होऊ द्यायला नको होते. तुमच्यावरचा विश्वास लोकांचा होता त्याच पद्धतीनं अजूनही राहिला असता, परंतु दिवसेंदिवस अशा पद्धतीच्या गोष्टी बाहेर येत आहेत आणि त्यानुसार लोकांचा विश्वास हा उडत चाललेला आहे. जर तुम्ही तुमचा इन्कम टॅक्सही जर भरू शकत नसाल आणि त्यानुसार तुमचे चेक बाउन्स होत असतील, तुमच्यावरती गुन्हे दाखल होत असतील, तर मग लोकांचे पैसे तुम्ही नेमके देणार तरी कसे, हा आता खरा सवाल निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर आता असे काही व्हिडिओ बनवल्यानंतर अनेक जणांचे रिप्लाय येतात, अनेक जणांच्या अनेक जणांचे कॉल्स येतात, काही जण प्रत्यक्ष भेट घेतात, काही अपडेट्स विचारतात. माझ्याकडे जेवढ्या काही अपडेट्स असतील तेवढा मी देण्याचा प्रयत्न करतो. त्यातील एक ठेवीदारांची <clears throat> एक छोटीशी परिस्थिती मी या ठिकाणी मांडणार आहे. ठेवीदार एक निवृत्त कर्मचारी आहेत आणि त्यांनी काही रक्कम या ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये एफ डी म्हणून ठेवली, काही ठेव ठेवली, त्यावरती त्यांना परतावा मिळायला सुरुवात झाली. त्यांचा फार मोठा विश्वास बसला आणि त्यांच्या एक दोन मुलींना सुद्धा त्यांनी पैसे ठेवण्यासाठी आग्रह केला. आता आग्रह केल्यानंतर सं सगळी संपूर्ण परिस्थिती, तो व्याजदर, जास्तीचा व्याजदर तो पटल्यानंतर त्यांच्या मुलींनीसुद्धा त्यांची जी काही पुंजी असेल ती या पतसंस्थेमध्ये ठेवली आणि मिळालेल्या माहितीनुसार फक्त त्या एका व्यक्तीचे <clears throat> आणि त्यांच्या काही अशा नातेवाईकांचे सत्तर ते ऐंशी लाख रुपये यामध्ये गुंतलेले आहेत आणि आता एक वर्षापासून ह्या ज्या रकमा आहेत त्या गुंतून पडलेल्या आहेत. आता त्यांच्या मुलींची परिस्थिती इतकीही चांगली नाही आणि त्यांना जेव्हा आवश्यकता आहे तेव्हा ती पैसे मिळत मिळताना दिसत नाहीत. तेव्हा मला सांगण्याचा उद्देश हा आहे की फक्त एक एक व्यक्ती यामध्ये गुंतलेली नसून अख्खी कुटुंबाची कुटुंब यामध्ये गुंतलेली आहेत आणि ते फार चिंतेत आहेत, काळजीत आहेत. अशा पद्धतीनं अनेक कुटुंब यामध्ये गुंतून पडलेले आहेत.
अपेक्षा हीच आहे की कुटेंना एक जामीन मिळावा आणि जामीन मिळाल्यानंतर कुटेंची जी काही प्रोसेस होती त्याच्यावरतीच थोडासा विश्वास ठेवून ते जर फंड्स उपलब्ध झाले तर या गोरगरीब लोकांचे पैसे लवकरात लवकर मिळावेत किंवा जे अडचणीत सापडलेले आहेत त्यांचे पैसे मिळावेत अशी फक्त आपण अपेक्षा करूया. बाकी अशाच पद्धतीच्या अपडेट्स देण्याचा माझा नेहमी प्रयत्न आहे, अतिशय सोप्या भाषेत, अतिशय चांगल्या भाषेत आणि तुम्हाला सहज सोप्या भाषेत समजेल अशाच पद्धतीने अपडेट्स देण्याचा माझा प्रयत्न आहे. हा प्रयत्न जर खरोखर आपल्याला आवडत असेल आणि अशा अपडेट्स मिळाव्यात असं जर वाटत असेल तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. कमेंट्स ऑफ करण्याचं कारण असं आहे की यामध्ये निगेटिव्हिटी फार जास्त असते, त्यामध्ये फार एक दोन कमेंट्स हा नीटनेटके असतात आणि बाकीच्या सगळ्या कमेंट या निगेटिव्ह असतात, त्यामध्ये फार मोठी निगेटिव्हिटी असते, त्यामुळे माझ्या कमेंट्स या बऱ्याच वेळा ऑफ असतात. त्याबद्दल मी तुमची सगळ्यांची खरं म्हणजे माफी मागतो. आणि मी पुन्हा एकदा शेवटी असं सांगेन की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.